नमस्कार मित्रांनो, थोडासा वेगळा विषय आहे पण नीट लक्ष देऊन ऐका, कारण हा तुमच्या आमच्या जीवनाशी निगडीत आहे. पॅरिसमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स या विषयावरचं जागतिक परिषद पार पडत आहे. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या परिषदेचे, ज्याला को-चेअर म्हणजे सह-अध्यक्ष म्हणून विशेष निमंत्रित केलेलं आहे. म्हणजे खरं तर असं करायची गरज नव्हती, कारण 2023 साली पहिली परिषद झाली ती लंडनमध्ये झाली, ब्रिटनमध्ये दुसरी सेऊल साऊथ कोरियामध्ये झाली आणि तिसऱ्या परिषदेचं यजमानपद फ्रान्सकडे होतं. पण तरी देखील फ्रान्सनी भारताला सहअध्यक्षपद देऊ केलं. कदाचित पुढच्या वर्षीची परिषद भारतात पार पडेल आणि त्यामुळे याला महत्त्व आहे. या परिषदेला जगातले 80हून अधिक देशांचे महत्त्वाचे नेते, पंतप्रधान, राष्ट्रपती, परराष्ट्रमंत्री, तंत्रज्ञान मंत्री वगैरे सगळे उपस्थित होते. आघाडीच्या जागतिक कंपन्यांचे अधिकारी, याच्यामध्ये सुंदर पिचाई गुगलचे किंवा सॅम अल्टमन ओपन AI हे सगळे उपस्थित होते आणि यांच्यासमोर नरेंद्र मोदींनी सहअध्यक्ष म्हणून भाषण केलं. असं म्हणतात ना, सोनारांनी कान टोचावे, तसे नरेंद्र मोदींनी कान टोचले, मोदींनी टोचलं आणि अमेरिकेचे उपाध्यक्ष जे.डी. वान्स यांनी हाणलं. त्यांनी ज्या वाईट पद्धतीने जे.डी. वान्सनी हाणलं ते समजून घेणं आवश्यक आहे, कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल जेवढे समज आहेत त्याच्यापेक्षा जास्त गैरसमज आहेत. त्याच्याबद्दल असा समज आहे किंवा गैरसमज आहे जे म्हणाल ते की आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे करोडो लोक बेकार होणार आहेत. ते अशासाठी कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्स हजारो माणसांचं काम, खास करून सेवा क्षेत्रातलं, काही सेकंदात करतं. ते कविता रचू शकतं, ते एखादी मोठी पुस्तक दिलं त्या पुस्तकात काय म्हटलं हे तुम्हाला सांगू शकतं. आरोग्य क्षेत्रात तुम्ही त्यांना एक्सरे दिला जो तुम्हाला कळत नाही, किंवा वैद्यकीय अहवाल जो तुमचा आलेला असतो तो त्याला फीड केलात आणि याच्यात काय म्हटलंय हे सांग असं सांगितलं तर एखादा डॉक्टर सांगेल त्याच्यापेक्षा अधिक सोप्या पद्धतीने आणि अधिक बिनचूक पद्धतीने AI सांगू शकतो. आज वस्तुस्थिती आहे. एखाद्याचा क्रेडिट स्कोअर किंवा त्याची कर्जाची पार्श्वभूमी दिली तर तो माणूस कर्ज फेडेल की नाही हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स सांगू शकतो. आपल्याकडे भारतीय कंपन्या हजारो इंजिनियर्स कोडिंगसाठी वापरतात, तो कोड AI तयार करू शकतो आणि त्याच्यामुळे देखील भारताचे हजारो लाखो इंजिनियर बेकार होतील की काय अशी भीती व्यक्त केली जाते. तीच गोष्ट अमेरिकेतल्या कामगारांबाबतही आहे.
की या सगळ्यामुळे कामगार वर्ग हद्दपार होईल ही भीती वापरली जाते. दुसरी गोष्ट, त्याच्याबद्दल असं म्हटलं जातं की एकदा AI पूर्णार्थाने कार्यरत झालं की माणूस कम्प्युटरचा किंवा मोबाईलचा, मशीनचा गुलाम होईल. एक निर्बुद्ध, म्हणजे काल जसं त्या रणवीर अलाहाबादी यांनी जे निर्बुद्ध वक्तव्य केले, ही पिढी पुढची सगळी निर्बुद्ध पैदा होईल, कारण सगळी कामं जर यंत्र करणार असतील. तुम्हाला आठवत असेल लहानपणी आपण पाढे पलाखे पाठ करायचो आणि ते शाळेत असताना पाढे पाठ केलेले असतात, ते अजूनपर्यंत लक्षात आहेत. जेव्हा तुम्ही त्याचा वापर करणं बंद करता तेव्हा तुम्हाला 10 अधिक 25 हेही मोजायला तुम्हाला कॅल्क्युलेटर घ्यावा लागतो, कारण पटकन 25 ने 10 35 हे तुम्हाला काढता येत नाही. इतकी साधे सोपे व्यवहार. मग तीच गोष्ट असेल की तुम्हाला पुस्तक वाचायची गरज नाही, तुम्ही AIला सांगितलं की काय लिहिलंय ते सांग, तर AI सांगू शकतो. आणि त्याच्यात शेवटी AI तयार करणारं, म्हणजे तिथल्या ज्या मशीन लर्निंग करणारं जे गोष्ट आहे तेही शेवटी माणूसच असल्यामुळे त्याच्यात नरेंद्र मोदींनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीलाच उल्लेख केला की तुम्ही AIला लिहिणारा माणूस काढायला सांगितला तर तो उजव्या हाताने लिहिणारा काढण्याची शक्यता जास्त आहे, कारण डाव्या हाताने लिहिणारे जरी लोक असले तरी बरेचदा शक्यता अशी आहे की प्रोग्रॅम बनवणारा माणूस हा राईटी असल्यामुळे ती गोष्ट येऊ शकते. तीच गोष्ट आरोग्याच्या क्षेत्रात आली, कृषी क्षेत्रात आली तर अवघड आहे. म्हणजे समजा तुम्हाला उपग्रहाचा द्वारे शेताचा एक फोटो काढला आणि ते बघून या शेतात किती उत्पादन होतंय ते सांगा, किंवा पीक आलंय का फेल गेलंय हे सांगा, असं जर विचारलं आणि जर त्यांच्याकडे डेटा फीड केलेला हा अमेरिकेतल्या शेतांचा, कदाचित दक्षिण आफ्रिकेतल्या, ब्राझीलच्या, ऑस्ट्रेलियाच्या शेतांची माहिती सगळी असेल आणि त्या आधारे तुम्ही भारतीय शेताचे फोटो ॲनालाइज केले तर त्याच्यातनं चुकीचा निष्कर्ष येऊ शकतो. हीच गोष्ट जर आरोग्याच्या क्षेत्रात आली, म्हणजे भारतासारख्या देशात अनेक उच्च मध्यमवर्गीय मुलं देखील कुपोषित, त्याला कुपोषित नाही म्हणता येणार पण त्यांचं वजन कमी असतं, वेगवेगळ्या गोष्टींची आहारातली डेफिशियन्सी असते, प्रोटीनची डेफिशियन्सी असते, पण त्यांच्याकडे बघून भारत हा कुपोषितांचा देश आहे असा निष्कर्ष काढणं चुकीचं आहे. पण AIच्या द्वारे या चुका होऊ शकतात. आज AIच्या बाबत जी सगळ्यात मोठी भीती आहे ती म्हणजे युरोपमध्ये, म्हणजे एकीकडे अमेरिकेतल्या कंपन्यांनी या सगळ्या क्षेत्रामध्ये 700 का 800 अब्ज डॉलरची गुंतवणूक केलेली आहे. याचा परिणाम असा झालेला आहे की जी बेस मॉडेल सगळी AIची आहे ती मुख्यतः अमेरिकन कंपन्यांची आहे आणि त्यामुळे जर त्याला त्यांनी पैसे रिकवर करायला, जसं हे कोविडच्या काळात लसींचं झालं, $20ची एक लस, तेव्हा जर भारताने लस शोधून काढली नसती तर आपल्यापैकी अनेक जणांना कोविडची लस मिळालीच नसती आणि काय परिस्थिती आली असती, कारण $20 आपल्याकडे लोकांना परवडणं, एका डोसचे 1400 रुपये 1600 रुपये आपल्याकडे लोकांना परवडणंच शक्य नव्हतं.
आणि तीच गोष्ट AIच्याही बाबतीत होऊ शकते. त्याला उत्तर म्हणून जे चीननी डीप सीक किंवा अलिबाबांनी एक क्वान म्हणून काहीतरी काढलंय, ते मॉडेल आहे तितकंच चांगलं, पण चीनबाबत जी भीती असते की चीनला तुम्ही बोट दिलं तर तुम्हाला अख्खा खेचून घेईल आणि तुम्हाला काय झालं हे कळणार नाही. म्हणजे एका प्रकारे तुम्हाला चीनच्या AIची वापर करताना त्याची गुलामगिरी तर पत्करावी नाही लागणार, ही भीती आहे. म्हणजे या क्षेत्रात एकीकडे अमेरिका, दुसरीकडे चीन आणि सगळं जगमध्ये बघतंय की या बाजूला जावं की या बाजूला जावं. सगळ्यात मोठी अडचण तर युरोपची आहे, कारण युरोपनी आत्तापर्यंत खास करून IT कंपन्यांच्या बाबतीत, माहिती तंत्रज्ञानाच्या बाबतीत त्यांनी या कंपन्यांच्या नाकात वेसण घालायचे जे प्रयत्न केले त्यातल्या काहींना यश आलं, पण त्याच्यामुळे असं झालं की युरोपचा विकास खुंटला. युरोपमध्ये नवीन संशोधन, नवीन तंत्रज्ञानाचा विकास, कारण प्रत्येक गोष्टीला खोडा घालायचं म्हणजे आपल्या राजकीय लोकांसारखं कळतं की नाही कळत खोडा घालायचं, कारण खोडा घालूनच पैसे कमवायचे, खोडा घालूनच आपलं राजकारण करायचं. तीच गोष्ट युरोपातही झाली आणि त्यामुळे आज परिस्थिती अशी आहे की AI आणि या सगळ्या क्षेत्रात अमेरिका युरोपच्या खूप पुढे निघून गेली. आणि म्हणून फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी मोदींना बोलवलं होतं, कारण भारताकडे टॅलेंट जबरदस्त आहे, पण भारताकडे याच्यासाठी लागणारं जे त्याला स्टॅक म्हणतात, म्हणजे AIमध्ये जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर एक तुमच्याकडे अतिशय ताकदवान पॉवरफुल अशा चिप्स पाहिजेत ज्याच्यावर हे तुम्ही मॉडेल उभं कराल त्या सेमीकंडक्टर इंडस्ट्री. दुसरी गोष्ट, तुम्हाला अफाट विजेची गरज आहे, एनर्जी. तिसरी गोष्ट, तुम्हाला यामध्ये चांगले अतिशय कुशल अभियंते किंवा ज्यांना गणित आणि या विज्ञान याच्यातलं चांगली गती आहे ते भारतात लाखोंच्या संख्येने होतात, ती आपली ताकद आहे, ते आहे. चौथी गोष्ट, तुम्ही त्याला डेटा फीड करणं आणि तो डेटा कुठल्याही बायसशिवाय असणं. आता मी या याच्याकडे येतो, म्हणून म्हटलं की मोदींनी या गोष्टींचं सुतोवाच आपल्या भाषणात केलं. अमेरिकेचे उपाध्यक्ष जे.डी. वान्स त्यांच्या पहिल्या परदेश दौऱ्यासाठी आले होते, त्यांनी युरोपीय देशांना आणि चीनला धोपट धोपट धोपटलं. त्याच्यात त्यांनी उदाहरण दिलं की हे पुरोगामी माकडचाळे जे चालू आहेत त्याच्या अंतर्गत ज्याला DEI म्हणतात, त्याच्यात जर तुम्ही AIला सांगितलं की एक जॉर्ज वॉशिंग्टन अमेरिकेचे पहिले अध्यक्ष, त्यांचं आणि त्यांच्या सहकार्यांचं एक काल्पनिक चित्र काढा, तर त्याच्यात जॉर्ज वॉशिंग्टनना कृष्णवर्णीय दाखवण्यात येतं. का तर म्हणजे जर त्यांना श्वेतवर्णीय दाखवलं, जर ते होतेच श्वेतवर्णीय, तर देशातल्या कृष्णवर्णीयांना वाईट वाटेल की आपला याच्यात सहभाग नाही, म्हणून जॉर्ज वॉशिंग्टनना कृष्णवर्णीय दाखवण्याचा प्रकार. किंवा पहिल्या महायुद्धात सहभागी झालेली अमेरिकेच्या सैन्याची तुकडी दाखवा, तर त्याच्यात 4 पुरुष आणि 3 महिला आणि कदाचित एक तृतीय लिंगी दाखवतील.
का? तर प्रत्येकाचा त्याच्यात सहभाग असला पाहिजे. अमेरिकेच्या चित्रपटात आपण बघतोच, अगदी ग्रीक काळचे किंवा त्याच्या पूर्वीच्या काळचे चित्रपट असले, ऐतिहासिक चित्रपट, तरी त्याच्यात काळे, पिवळे, चपटे, म्हणजे सगळे लोक, म्हणजे असं कोणाला वंशावरनं चुकीचं होईल बोलणं, पण कृष्णवर्णीय, श्वेतवर्णीय, पीतवर्णीय, बारीक डोळेवाले, मोठे डोळेवाले, कुरळे केसवाले, असं दाखवायचा प्रयत्न असतो की अमेरिकेतल्या प्रत्येकाला वाटलं पाहिजे. पण हे करताना तुम्ही त्या इतिहासाची छेडखानी करता, त्याचं काय? आणखीन एक त्याच्यात मुद्दा आहे की या सगळ्या पुरोगामी लोकांच्या नादाला लागून या जागतिक बहुराष्ट्रीय कंपन्या आहे, त्यांनी असं ठरवलं की जे मानवतेच्या दृष्टीने चुकीचं आहे, आता मानवतेच्या दृष्टीने काय योग्य आहे काय अयोग्य आहे या गोष्टी लोकांपर्यंत अयोग्य गोष्टी पोचूनच द्यायच्या नाहीत. म्हणजे समजा जर कोणी कोविडच्या वॅक्सिनवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत असेल, ते बरोबर आहे का चूक आहे हा वेगळा प्रश्न आहे, पण त्याला तो प्रश्न उपस्थित करण्याचा अधिकार आहे का नाही, तर त्याला तो अधिकारच नाही, कारण तू चुकीची गोष्ट लोकांपर्यंत पोहोचवतोय म्हणून मी तुला लोकांपर्यंतच पोचून देणार नाही. म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सला जेव्हा हा प्रश्न विचारला जाईल आणि त्यांनी जर खरं उत्तर द्यायच्याऐवजी सोयीचं उत्तर दिलं तर हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स चालणार नाही. आणि हे सगळं खरी खोटी त्यांनी जे.डी. वान्सनी या तंत्रज्ञान कंपन्यांच्या मालकांना, त्यांच्या अध्यक्षांना सुचवलं की हे असले धंदे अमेरिका खपवून घेणार नाही. युरोपला त्यांनी स्पष्टपणे इशारा दिला की तुम्ही जे प्रत्येक गोष्टीत खोडा घालायचं राजकारण करताय, वेसण घालताय, ते अमेरिकेला आम्हाला मान्य नाही. तुम्ही नवीन तंत्रज्ञान येतं तेव्हा ते विकसित व्हायला त्याला वाव द्यायला लागतो. त्याच्यात काही चुका होऊ शकतात, चुका झाल्या तर त्या दुरुस्त करता येतात, पण चुका करायच्या आधीच तुम्ही जर खोडा घातलात, वेसण घातलं तर तंत्रज्ञान विकसित होत नाही. आणि दुसरीकडे चीन, नाव न घेता त्यांनी चीनचं नाव कुठेही घेतलं नाही, पण ज्या प्रकारे चीन पुढे जातोय त्याला तुम्ही मदत करत नाही आहेत का? तिसरी गोष्ट त्यांनाही सुनावलं की तुम्ही हे सगळे हुकुमशाही असलेल्या देशातनं 5G तंत्रज्ञान, त्यांचे मॉडेम, त्यांच्या गोष्टी वापरताय, हेही चालवून घेतलं जाणार नाही. हे एका प्रकारे त्यांनी युरोपीय देशांना इशारा दिला, चीनसारख्या देशांना त्यांनी इशारा दिला की तुमचं जे डीप सीकचं जे काही तुम्ही बनवलंय ते अमेरिकन ओपन AIच्या चोरी करून किंवा त्याच्या आधारावर तुम्ही बनवलंय आणि त्यामुळे अशा गोष्टी किंवा ज्या काही हुकुमशाही देशांचे प्रश्न, जे प्रयत्न चालू आहेत की आपल्या सोयीची माहिती लोकांपर्यंत पोचून द्यायची, हे अमेरिकेचा विरोध आहे. म्हणजे त्यांनी अमेरिकेची भूमिका स्पष्ट केली. त्याच्यात त्यांनी स्पष्टपणे सांगितलं अमेरिकेची महत्त्वाकांक्षा काय की AIच्या सगळ्या कॉम्पोनंट्सवर, AI जो स्टॅक म्हणतात, भात्यातले जे जे सगळे बाण आहेत ते अमेरिकेकडे असले पाहिजेत अशी त्यांची भूमिका आहे. पण ते असताना अमेरिका जगातल्या लोकशाही देशांबरोबर, खुल्या विचाराच्या लोकांच्या देशांबरोबर सहकार्य करेल ही गोष्ट देखील त्यांनी आवर्जून सांगितली. नरेंद्र मोदींनीही या भाषणात अनेक गोष्टींचे उल्लेख केले, खास करून भारताच्या डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चरचा उल्लेख केला की कशा प्रकारे भारताने 140 कोटी लोकांचा वैयक्तिक डेटा आधारच्या आधारे त्यांचा खाजगीपणा जपून, कारण तुमच्या आधारचे डिटेल्स कोणाला हवे असतील तर तुम्हाला ते ऑथेंटिक करावं लागतं, तुम्हाला OTP येतो आणि तुम्ही OTP टाकता तेव्हाच त्याला ही माहिती मिळू शकते. आणि ही जी रचना भारताने केलेली आहे, जनधन बँक खाती, मोबाईल क्रमांक कोट्यवधी लोकांचे, काही 100 कोटी, काही 120 कोटी, काही 80 कोटी बँक खाती, मोबाईल नंबर, आधार नंबर एकमेकांशी जोडून ज्या प्रकारच्या सेवा भारत आज देत आहे, त्याचं जे तंत्रज्ञान, त्याची जी माहिती आहे ती सरकारच्या दरबारी आहे विश्वस्त म्हणून, पण ती माहिती सगळ्यांना उपलब्ध आहे. त्याच्यात ती गुगललाही उपलब्ध आहे, व्हॉट्सअपलाही उपलब्ध आहे आणि छोट्या मोठ्या कंपन्यांनाही, रेझर पे, तेज बीज सगळ्यांना उपलब्ध आहे आणि त्याचा वापर करून कोणीही त्याच्यावर आधारित गोष्टी बनवू शकतं. याच्यातनं जी भीती आहे की याला सगळ्याला सीमा नाहीत आणि याच्यातनं परिणाम होतील, त्याचाही वापर केला पाहिजे. विकसनशील देशांना याचा फायदा मिळाला पाहिजे, याच्यामध्ये भेदभाव होता कामा नये, हे मोदींनी अधोरेखित केलं. आणि तीच गोष्ट जे.डी. वान्स यांनी अधोरेखित केली. त्यांनी या कंपन्यांना सुनावलं की तुमचा एक बोलण्याचा टोन असा असतो की याच्यातनं लोक मोठ्या संख्येने बेकार होतील, कारण जे.डी. वान्स हे अमेरिकेतल्या कामगारांचं प्रतिनिधित्व करतात, जो रस्ट बेल्ट आहे अमेरिकेतला, तिथल्या ब्लू कॉलर वर्कर, श्रमिकांचं प्रतिनिधित्व करतात आणि ते म्हणतात की या लोकांना आम्ही बेकार होऊन देणार नाही. ते जे काम करतायत ते काम अधिक चांगल्या प्रकारे कसं केलं जाईल AIचा वापर करून. म्हणजे समजा कोणी एखादा हॉटेलमध्ये स्वयंपाकी असेल, शेफ असेल, तर तो AIचा वापर करून आपल्या कस्टमरला कुठली डिश आवडेल आणि ती कशा प्रकारे केली तर काय होऊ शकेल, हे जर त्या AIनी त्याला सांगितलं तर तो अधिक चांगल्या प्रकारे सेवा देऊ शकेल. अशा प्रकारे त्याचा वापर झाला पाहिजे, ही संकल्पना मांडली आणि ही संकल्पना खरोखरच स्वागतार्ह आहे. आज जी परिषद झाली त्याच्यात एक गोष्ट स्पष्ट झाली, जरी ही युरोपमध्ये असली तरी हा जो मध्यम मार्ग आहे AIचा, तो भारत त्याच्यात महत्त्वाची भूमिका बजावू शकतो. भारताने एका प्रकारे अमेरिकेचे जे मुद्दे आहेत आग्रहीपणे की त्याच्यामध्ये खुलेपणा असावा, स्वातंत्र्य असावं, नियमांचा जाच नसावा, ही भूमिका मांडताना त्याचा उपयोग सामान्य लोकांना, कोट्यावधी लोकांना, हा काही चार कंपन्यांच्या हातातलं बाहुलं होता कामा नये. ज्या प्रकारे आधार, जनधन, मोबाईल क्रमांक सगळ्यांसाठी खुलं आहे, इंटरनेट जसं सगळ्यांसाठी खुलं आहे, तशीच गोष्ट AIच्या बाबतीत झाली पाहिजे. हा व्हिडिओ मी अशासाठी करतोय कारण हे सगळं आपल्याला जरी समजत असलं नसलं तरी हे समजून घ्यावं लागणार आहे, कारण हे ज्या वेगाने आपल्यावर आदळतंय, जर हे आपण समजून घेतलं नाही तर आपण अश्मयुगात जाऊ.
आपल्याला पुढच्या जगात वावरणं देखील जमणार नाही. आणि म्हणून आर्टिफिशियल इंटेलिजन्स जितक्या साध्या सोप्या शब्दात समजून घेता येईल तेवढं समजून घ्या. त्याच्यासाठी व्हिडिओ बघा, वाचा, अशी आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच नम्र विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.